नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YASHODNYAN FOUNDATIONच्या या यूट्यूब ऑनलाईन चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये अनेक विषयाचे आपण या यूट्यूबवर या चॅनलवर आपण व्हिडिओ बनवून टाकत आहोत. खूप महाराष्ट्रातून भरपूर विद्यार्थ्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक विद्यार्थी म्हणत आहे की सर अर्थशास्त्राचा व्हिडिओ बनवा, इकॉनॉमिक्सचा टाका, हिस्ट्रीचा टाका, गणितचा टाका आणि बुद्धिमत्ता चाचणीसुद्धा आग्रह सुरू होता. आणि या विद्यार्थ्यांच्या आग्रहापोटी, या प्रेमापोटी या बुद्धिमापन चाचणीच्या आपण व्हिडिओला सुरुवात केली. आजचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. याच्या आधी एक व्हिडिओ झाला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. बघा, लक्षात घ्या मित्रांनो. तर आजचा टॉपिकचं नाव आहे आकृत्यांची संख्या मोजणे. ठीक आहे, ओके, ज्याला आपण काउंटिंग फिगर म्हणतो. काय म्हणायचं? Counting figure. मग काउंटिंग फिगर आकृत्यांची संख्या मोजण्यामध्ये पहिला प्रकार आपल्याला पाहायचा आहे आकृत्यांची संख्या मोजण्यामध्ये चौकोन आणि चौरस. आता इथे डायग्राम दिली आहे, इथे पण डायग्राम दिली आहे. दोन्ही ठिकाणची डायग्राम कशी आहे? सारखीच आहेत. एका ठिकाणी चौकोन मोजायचा आहे, एका ठिकाणी चौरस मोजायचा आहे. मी तुम्हाला काहीच नाही, खूप काही असं पालापोचळ सांगत नाही. चौकोन म्हणजे काय असते हे सांगत नाही, चौरस म्हणजे काय असते हे सांगत नाही. एवढं तुम्हाला समजते, स्पर्धा तुम्ही विद्यार्थी आहे. मी सरळ सरळ मोजायचा कसा चौकोन, चौरस मोजायचा कसा हे तुम्हाला सांगतोय एकदम सोप्या पद्धतीने. मित्रांनो बघा, लक्षात घ्या. काही नाही, एक काम करायचं, याला नंबर देऊन द्यायचे. ठीक आहे, ओके, याला नंबर देऊ आपण. ठीक आहे, ओके, सर्वात पहिले बघा लक्षात घ्या. ठीक आहे, याला नंबर देऊ 1, एक नंबर याला दिला, 2. ठीक आहे, ओके, पुन्हा खाली इकडे बाजूला 1 2 केलं, खाली पण 1 2, 1 2. ओके, 1 2 नंबर दिले. आता काय करायचं बघा, लक्षात घ्या. या ठिकाणी चौकोन किती हेच आपल्याला मोजायचं आहे, बरोबर आहे. यांची काय करायची, आडवी बेरीज करायची. 1 + 2 किती होते? 3. ठीक आहे, ओके, जशी आडवी बेरीज केली तशीच उभी बेरीज करायची. ठीक आहे, ओके, 1 + 2 किती होते? 3. ठीक आहे, ओके, आता मी काय केलं पुन्हा एकदा समजून घ्या. मी आडवी बेरीज केली, 1 + 2 झालं. ठीक आहे, ओके, त्यानंतर यांचा आपल्याला करायचं गुणाकार, गुणेला. ठीक आहे, ओके, उभी बेरीज 1 + 2, 1 + 2. आता मला सांगा 1 + 2 किती झाले? 3. 1 + 2 किती झाले? 3. 3 × 3 किती झाले? 9. म्हणजे आपलं उत्तर किती आलं मित्रांनो? 9. म्हणजे या ठिकाणी किती चौकोन आहे? 9 चौकोन आहे. किती चौकोन आहे? 9. ओके, समजलं. त्यानंतर चौरस. आता हे चौकोनची ट्रिक झाली तर चौरसाची ट्रिक्स पाहायची आहेत. इथे पण तसंच या ठिकाणी नंबर देऊन द्यायचे, 1 2 1 2 दिले नंबर. आता काय करायचं समजून घ्या, एकदम सोपं आहे. आता चौरससाठी काय करायचं, चौरससाठी यांचा गुणाकार करायचा. ठीक आहे, ओके, करू. 2 गुणिला 2. आता 2 गुणिला 2 केले, त्यानंतर उरले काय? 1 उरलाय, 1 त्याच्यामध्ये प्लस करायचा. ठीक आहे, ओके, 1 प्लस केला, बेदुने 4, 4 + 1 किती झाले? 5 झाले मित्रांनो. किती झाले? 5. याचं उत्तर आलं 9. 9 चौकोन आणि चौरस किती? 5. समजलं? ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा लक्षात घ्या, आपण दुसरं पाहू.
या ठिकाणी सुद्धा तुम्हाला चौकोन आणि चौरस विचारले आहेत, तसंच करू एकदा पुन्हा बघा. ठीक आहे, ओके. नंबर देऊन देऊ 1 2 3 1 2 3. ओके, ठीक आहे. यांची बेरीज 1 + 2 + 3 किती झाले? 3 आणि 2 5 आणि 1 6 केली बेरीज. जशी यांची बेरीज केली, ठीक आहे, ओके, तशीच आता उभी पण बेरीज करायची आहे. 1 + 2 + 3, ठीक आहे, ओके, किती होते? 6. ठीक आहे, ओके. यांचा काय करायचा गुणाकार, 6 × 6 किती होते? 36. म्हणजे आपलं उत्तर आलं मित्रांनो किती? 36. 36 चौकोन. चौरसाचं आत्ताच सांगितलंय 1 2 3 1 2 3. याच्यात काय करायचं आहे? शेवटच्या शेवटच्या संख्येचा गुणाकार, यांचा गुणाकार. ओके, म्हणजेच काय केलं? 3 गुणिला 3, ओके, प्लस मध्ये प्लस चिन्ह, 2 गुणिला 2, 2 गुणिला 2, प्लस राहिला काय 1, 3 त्रिक 9, प्लस बेदुने 4, प्लस 1, 9 आणि 4 13, 13 आणि 1 किती झाले? 14. म्हणजे किती चौरस आले मित्रांनो? 14. किती? 14. याचं उत्तर आलं 14. त्यानंतर बघा लक्षात घ्या, ठीक आहे, ओके. आता हे पण त्याच प्रकारचं आहे, 1 2 3 4 1 2 3 4. बरं, ठीक आहे, ओके. त्यानंतर हे थोडंसं वेगळं आहे, वेगळं म्हणजे चौकोन चौरसच मोजायचं आहे, फक्त या ठिकाणी ते ब्लॉक कमी जास्त झाले आहेत, बघू आपण. ठीक आहे, ओके. नंबर द्यायचे 1 2 3 4 5. ओके, 1 2 3, व्हेरी गुड. ठीक आहे, ओके. काय करायचं आहे? आडवी बेरीज आपल्याला माहिती आहे की पहिले आडवी बेरीज करून टाकायची. ठीक आहे, ओके. 1 + 2 3, 3 + 3 6, 6 + 4 10, 10 + 5 किती झाले? 15, म्हणजे 15. किती झाले? 15. ठीक आहे, ओके. त्यानंतर उभी बेरीज 1 + 2 + 3, 1 + 2 3, 3 + 3 किती झाले? 6. ठीक आहे, ओके. किती झाले? 6. आता यांचं 6, यांचं 15, या दोघांचा काय करायचं? गुणाकार. 15 गुणिला 6 किती होते मित्रांनो? 90. म्हणजे किती चौकोन या ठिकाणी? 90 चौकोन. तसंच चौरस. ठीक आहे, ओके. असेच नंबर देऊन द्यायचे 1 2 3 4 5 1 2 3 चौरस मोजायचे आहेत. यांचा गुणाकार 5 × 3, ओके, प्लस यांचा गुणाकार 4 गुणिला 2. ठीक आहे, ओके. किती झाले? 8. आता बघा लक्षात घ्या, 5 गुणिला 3 केले, 4 गुणिला 2 केले. आता राहिले का आपल्या जवळ 1 2 3, 3 नंबर राहिले. यातली मोठी संख्या घ्यायची. किती? मोठी संख्या असते 3, प्लस करायचे. 5 त्रिक 15 प्लस 4 दुने 8 प्लस 3. ठीक आहे, ओके. आता 15 आणि 8 किती होते? 23. 23 आणि 3 किती होते? 26. मित्रांनो किती? 26. 26 चौरस. किती चौरस? 26. पुन्हा एक घेतो, बघा लक्षात घ्या, समजून घ्या. ठीक आहे, ओके. बघू आपण या ठिकाणी. ठीक आहे, ओके. तशाच प्रकारचं आहेत. ठीक आहे, बघा बस सेम आहे, 1 2 3 4 1 2 3 4, हे पण झालं आहे 4 4चं. ठीक आहे, ओके. समजलं मित्रांनो, हा प्रकार म्हणजे तुमचा आकृत्यांची संख्या मोजणे आपण पाहिली आहे, चौकोनाची आणि चौरसांची संख्या मोजणे. याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्रिकोणांची संख्या मोजणे. तोपर्यंत जर तुम्ही अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की पुढचे आम्हाला व्हिडिओसुद्धा मिळाले पाहिजे प्रत्येक विषयाचे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर बेल आयकॉनला दाबा, म्हणजेच कोणता जर व्हिडिओ पडला तर त्या ठिकाणी तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे, ओके. चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.